लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्यानंतर उल्हासनगरमध्ये महिलांनी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना राख्या बांधत आनंद व्यक्त केलाय आणि सरकारचे आभारही मानले आहेत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सतरा ऑगस्ट रोजी पैसे खात्यात येतील असं सांगितलं होतं. मात्र त्यापूर्वीच पंधरा ऑगस्ट रोजीच महिलांच्या खात्यात हे पैसे आल्याचं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. तसंच ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले त्यांच्याशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी अनेक गोरगरीब कष्टकरी महिलांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. सरकारनं आम्हा बहिणींना रक्षाबंधनापूर्वीच ही ओवाळणी दिली असून आम्ही कायमच सरकारच्या पाठीशी राहू अशा भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्या. तर खासदार श्रीकांत शिंदे हे देखील या महिलांशी संवाद साधल्यानंतर भारावून गेले. उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरात खासदार कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शेकडो महिला उपस्थित होत्या.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सरकारच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना शब्द दिला होता, वचन दिलं होतं की सतरा तारखेला सगळ्यांच्या बँक खात्यांमध्ये तीन हजार रुपये जमा होतील आणि आज सतरा तारखे अगोदर, दोन दिवस अगोदर पासून हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येणं सुरू झालं. आजच्या दिवसापर्यंत सव्वा कोटी महिलांच्या बँक अकाउंट्समध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये आले. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे. काही महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आत्ताच मलाही भेटण्यासाठी हजारो महिला इथे आल्या होत्या. मी जेव्हा विचारलं की कोण कोण काय काय काम करतं, कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले, तर त्यांनी मला मोबाईल दाखवला आणि त्याच्यामध्ये काही लोकांच्या अकाउंटमध्ये शून्य बॅलन्स देखील होतं, काही लोकांच्या अकाउंटमध्ये एक रुपया होता, काही लोकांच्या अकाउंटमध्ये शंभर रुपये होते. म्हणजे ही जी योजना आहे ही महिलांसाठी किती आवश्यक होती, त्यांना सक्षम करण्यासाठी. काही लोकांनी पैसे जे आहेत हे काढले, काही लोकांनी आपल्यावरती जे कर्ज होतं ते फेडलं, काही लोकांनी घरामध्ये सामान नव्हतं सामान भरलं, काही लोकांच्या लाईटचा बिल बाकी होतं ते लाईटचा बिल भरलं, काही लोकांच्या अंगावरती कर्ज होतं ते कर्ज फेडण्याचं काम केलं, काही लोकांना ट्रीटमेंट घ्यायची होती ते ट्रीटमेंट जे आहे या पंधराशे रुपयामध्ये घेतली, काही लोकांनी मुलाची फीज भरली नव्हती ती फीज देखील भरण्याचं काम ह्याच पंधराशे या तीन हजार रुपयामधून झालं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.